लपून छपून मोबाईलवर घाणेरड्या गोष्टी पाहणाऱ्या मुलांना कसे समजावावे? आजच्या डिजिटल युगात मोबाईल हा मुलांच्या हातात लवकर येतो. इंटरनेटवर सर्व प्रकारचं कंटेंट सहज उपलब्ध असतं. त्यामुळे अनेक वेळा लहान किंवा किशोरवयीन मुलं उत्सुकतेपोटी, मित्रांच्या प्रभावामुळे किंवा भावनिक कारणांमुळे अशा अश्लील किंवा घाणेरड्या गोष्टी पाहू लागतात. पालकांना हे समजल्यावर राग, भीती किंवा अपराधीपणा वाटतो. पण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून या परिस्थितीकडे शांतपणे आणि समजुतीने पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नंबर 1. का पाहतात मुलं अशा गोष्टी? मानसशास्त्र सांगतं की या वयात येण्याच्या काळात मुलांच्या मेंदूत आणि शरीरात मोठे बदल होत असतात. या काळात लैंगिक कुतूहल, सेक्शुअल क्युरिओसिटी वाढतं. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, परंतु योग्य मार्गदर्शन नसेल किंवा शाळेत व घरी या विषयांवर खुलं बोललं जात नसेल, तर मुलं माहिती शोधण्यासाठी चुकीच्या मार्गाने जातात. काही वेळा ताण, एकटेपणा किंवा कमी आत्मविश्वासामुळे मुलं अशा गोष्टींकडे वळतात. काही वेळा मित्रांमध्ये कोणी जास्त पाहिलं या प्रकारच्या स्पर्धात्मक दबावामुळेही ते असं वर्तन करतात. नंबर 2. रागावण्याऐवजी समजून घ्या. जर पालकांना हे कळलं की मुलगा किंवा मुलगी मोबाईलवर अशा गोष्टी पाहते, तर पहिलं पाऊल म्हणजे शांत राहणं. रागाने किंवा शिक्षा घेऊन मुलं अधिक गुप्तपणे वागू लागतात. मानसशास्त्रानुसार भीतीमुळे किंवा अपराधीपणामुळे निर्माण झालेली लपवाछपवी भविष्यात आणखीन मोठ्या समस्या निर्माण करू शकते. त्याऐवजी मुलाशी शांतपणे बोलण्याची वेळ निवडा. तू असं का पाहिलंस असा प्रश्न न विचारता, तुला या गोष्टींबद्दल उत्सुकता वाटते का, अशा मृदू आणि स्वीकारार्ह पद्धतीने संवाद सुरू करा. नंबर 3. योग्य लैंगिक शिक्षणाचं महत्त्व. संशोधन दाखवतं की ज्या घरांमध्ये आणि शाळांमध्ये लैंगिक शिक्षणाबद्दल खुलेपणाने, आदराने आणि वास्तववादी पद्धतीने चर्चा होते, त्या मुलांमध्ये अश्लील कंटेंट पाहण्याची प्रवृत्ती कमी असते. लैंगिक शिक्षण म्हणजे फक्त शारीरिक संबंधांबद्दल माहिती नव्हे, तर त्यात शरीराचे बदल, भावना, संमती, आदर आणि सुरक्षित वर्तन यांचा समावेश असतो. पालकांनी अशा चर्चांना घाबरू नये. ही मोठ्यांची गोष्ट आहे असं सांगून मुलांना थांबवलं तर ते तरीही माहिती मिळवतील, पण चुकीच्या स्रोतांमधून. नंबर 4. मुलांचं वय आणि समज लक्षात घ्या. लहान वयातील मुलांना सरळ आणि साध्या भाषेत सांगावं की काही गोष्टी इंटरनेटवर योग्य नसतात. उदाहरणार्थ, सगळ्या व्हिडिओंवर विश्वास ठेवायचा नसतो. काही गोष्टी आपल्या मनावर आणि विचारांवर वाईट परिणाम करतात. तर किशोरवयीन मुलांशी बोलताना थोडं तर्कशुद्ध आणि वास्तववादी दृष्टिकोन ठेवावा. त्यांना समजवा की इंटरनेटवरील अशा गोष्टी वास्तविक जीवनाशी जुळत नाहीत. अशा कंटेंटमुळे मेंदूत डोपामिन नावाचं रसायन स्रवतं, ज्यामुळे क्षणिक आनंद मिळतो, पण नंतर अपराधीपणा आणि तणाव वाढतो. नंबर 5. मोबाईल वापरावर मर्यादा. मुलांना पूर्णपणे मोबाईलपासून दूर ठेवणं आज अशक्य आहे, पण पालक म्हणून डिजिटल शिस्त लावता येते. मोबाईल वापरण्याचा ठराविक वेळ ठेवा. झोपण्यापूर्वी मोबाईल न वापरण्याची सवय लावा. घरात मोबाईल योग्य ठिकाणी वापरण्याचा नियम ठेवा.
पालक नियंत्रण, पॅरेंटल कंट्रोल ॲप्स वापरा, पण मुलाला गुपचूप नाही, त्याला सांगून. नंबर 6, भावनिक कारणांकडे लक्ष द्या. अनेकदा अशा वर्तनामागे भावनिक रिकामेपणा, ताण किंवा एकटेपणा दडलेला असतो. जर मुलं जास्त वेळ एकटी असतात, मित्रांशी कमी बोलतात किंवा घरात संवाद कमी असतो, तर अशा गोष्टी त्यांच्या मानसिक रिकामेपणाची पूर्तता करतात. त्यामुळे पालकांनी मुलांसोबत रोज थोडा वेळ घालवावा. त्यांच्या भावना, शाळेतील अनुभव, मित्र, आवडीनिवडी यावर बोलावं. मुलांना समजून घेतलं जातंय असं वाटलं की ते अशा गोष्टींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. नंबर 7, चुकीला दोष नव्हे तर संधी माना. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून मुलांची ही कृती म्हणजे त्यांच्या मनात निर्माण झालेल्या नैसर्गिक कुतूहलाचं लक्षण आहे. पालक म्हणून ही एक शिक्षणाची संधी आहे. तुम्ही त्यांना योग्य विचार, मूल्य आणि जबाबदारी शिकवू शकता. त्यांना समजवा की अशा व्हिडिओंमध्ये दाखवलं जाणारं हे काल्पनिक जग आहे. वास्तविक नात्यांमध्ये आदर, भावना आणि संमती या गोष्टी महत्त्वाच्या असतात. नंबर 8, आवश्यक असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जर मुलांचं हे वर्तन वारंवार होतंय, त्यात व्यसनाचं स्वरूप दिसतंय किंवा ते चिडचिड, एकटे, उदास होत असतील, तर बाल मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. लवकर ओळख आणि योग्य मार्गदर्शनामुळे मुलांच्या भावनिक विकासावर होणारा परिणाम कमी करता येतो. मुलं लपून छपून मोबाईलवर घाणेरड्या गोष्टी पाहतात तेव्हा ते केवळ चुकीचं वर्तन नसतं, ते त्यांच्या भावनिक, सामाजिक आणि मानसिक गरजांचं सूचक असतं. त्यांना समजवण्याचं पहिलं पाऊल म्हणजे त्यांचं ऐकणं, समजून घेणं आणि विश्वासाचं वातावरण निर्माण करणं. रागाऐवजी समज, भीतीऐवजी संवाद आणि शिक्षेपेक्षा योग्य शिक्षण हाच या समस्येचा खरा उपाय आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. योग्य वयात मुलांचे करिअर समुपदेशन आणि मार्गदर्शन करून घ्या. IQ, aptitude आणि कलमापन चाचणी करायची असल्यास वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.